वटपौर्णिमेच्या पूजेचे भारतीय संस्कृतीमध्ये धार्मिक व आध्यात्मिक अनन्यसाधारण महत्त्व आहे. गृहिणी आजच्या दिवशी परिसरातील वड या वृक्षांचे पूजन करून पतीच्या दीर्घायुष्याकरिता प्रार्थना करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन व सामाजिक वनीकरण यांच्या संयुक्त विद्यमाने शिवगणेश मंदिर नगर परिषद परिसरात असलेल्या वडाच्या झाडाच्या पूजनाकरिता हजारो भगिनी गृहिणी येऊन पूजन करतात. वटपौर्णिमेला आलेल्या शेकडो भगिनींना नगर परिषद महिला कर्मचारी रंजना शुक्ला, प्रिया वानखडे, सुनीता सदाफळे, मंदा खेडकर, श्रद्धा कोरडे, कल्पना राईकवर, संगीता पळसपगार, सामाजिक वनीकरणाचे वनक्षेत्रपाल अशोक माकडे, निरंजन हिरे, तर कार्यक्रम आयोजक आदिवासी पर्यावरणाचे योगेश खानझोडे, सुरेश प्रजापती, निशांत मिश्रा यांच्या हस्ते शेकडो तुळशी व पारिजातक रोपटे वाटप करण्यात आले.
दिवस आपण सर्व भगिनी इथं आलेल्या आहे वडाच्या झाडाची पूजा करायसाठी. तर आज कुठंतरी एक जनजागृती म्हणून आम्ही गेल्या तीन ते चार वर्षापासून एक कार्यक्रम घेतो इथे की वट पौर्णिमेच्या दिवशी ज्या बंधू भगिनी इथे येतात, महिला वर्ग इथे येतात, त्या ठिकाणी नगर परिषद, सामाजिक वनीकरण, आमचं आदिवासी पर्यावरण एन जी ओ यांच्याकडून आपण महिला वर्गांना एक एक वृक्ष, तुळस असो का परिजातक असो, आपण त्यांना वाटप करतोय. तर आजच्या दिवशी फक्त आपल्या सगळ्यांना विनंती हीच आहे की ज्याप्रमाणे आपण वडाची पूजा करता, आज ऑक्सिजनची लेवल आपण बघतोय, कोरोना काळात आपल्याला ऑक्सिजनची सर्वात जास्त गरज पडली, तर त्याच एक उद्दिष्टानं कुठेतरी आज एक छोटासा आम्ही हा उपक्रम करत आहे, सामाजिक वनीकरण, आदिवासी पर्यावरण आणि नगर परिषद. तर ह्या ठिकाणी महिला वर्गांना एक एक वृक्ष देऊन त्या वृक्षाचं महिला वर्गांनी संगोपन आणि संवर्धन करावं.
लोकहितवादी सदर सामाजिक उपक्रमाप्रती आदिवासी पर्यावरण संघटनेचे संजय डोंगरे, सुरेश प्रजापती, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे यांनी प्रयत्न केले. कार्यक्रम रूपरेखा वनक्षेत्रपाल अशोक माकडे, योगेश खानझोडे यांनी मांडली व येणाऱ्या वर्षी वृक्ष जगविणाऱ्या महिला भगिनींना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करू असे आश्वस्त केले.
पौर्णिमा म्हणजे वट पौर्णिमा म्हणून ओळखल्या जाते. या वट पौर्णिमाच्या दिवशी योगेश भाऊ म्हणजे त्यांची आदिवासी बहु बहुउद्देशीय पर्यावरण या संस्थेकडून त्यांनी या ठिकाणी सगळं प्रत्येकाच्या घरी आपला वृक्ष गेला पाहिजे असा म्हणजे एक अभियान त्यांनी या ठिकाणी करून दाखवलं आहे. कारण की महिला प्रत्येक घरामध्ये तुळशी आणि पारिजातीचे वृक्ष हे लावत असतात, त्यांना अति आवड आहे, ते तुळशीचे एकदमच त्यांची आवड आहे. अशा पद्धतीने प्रत्येक घरामध्ये आपला संस्थेपासून एक वृक्ष गेला पाहिजे, त्यांनी हा कार्यक्रम घेतला.
पंकज साबूसह जयकुमार घिया, Vidarbha News, Achalpur.